मग
तो तो म्हणेल मी कशाला बसलो ड्युटीवर काय माहित.
नाही ते ठरवून होतं बसायचं आहे का नाही नव्हतं तू बस रे तिथं
दरे इधर
हो पाच झाल्या दुटे पाच झाल्या त्यांना पेढा देतो तुम्ही सरळ उभं राहा हो, सरळ हा असं करा आ करा
आ त्यांना पेढा द्या ए येड्या ते काय पेढा आहे होय?
काय
ती कुंडी नाही झाड लावाय
अठरा अठरा ते माणसं बाहेरचे काय करतात
पेढा आणला कुठून आणला अमेरिकी जातानी कसा गेलता येतानी मग दोन काढ पेढा ए एवढे प्रेशरने पाणी येतं का
आणला अमेरिकेवरनं हो बाय बाय पळत आलो आमच्या नळाला खडे वाजता नळाला पाणी पिशी रे
द्या पेढा द्या
दाता दरबाळा
त्यांना माईक द्या माईक द्या
सगळ्याला म्हणायचं राम राम मंडळ कुठे माहिती
माईक द्या
ए येतं मला द्यावंच असतं म्हणायचं.
हात जोडायचा नाही तर हात कागदानी बांधली
हा येत येत बरं म्हणा म्युझिक म्युझिक हा.
फक्त म्हणा राम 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 म्हणायचं.
राम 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 राम.